सारखं मागायची नवऱ्याकडे बरं का. मागताना बी असं विचित्र मागायची, बस त्या नवऱ्यानं डोकं खाजवीत बसावं बरं का. एक जणीचा होता वाढदिवस. करतात का तुमच्या इकडे वाढदिवस? ए माय, वाढदिवस करताव का? हा, जीवनातला वाढदिवस आहे का खूड दिवस आहे? जयाचे होय धाकुटे होय, हे का नाही? हा, देव जीवनातला एक दिवस निघून गेला. अरे तुझी मरणाकडे वाटचाल चालू आहे आणि त्याचा वाढदिवस करतात. बरं वाढदिवस करायचं बी बरं का, लय विचित्र निघालं. आता एखादा केक, एका केकनं वाढदिवस भागना, दोन केक कशाला? एक कापून खायला आणि दुसरा तोंडाला लावायला. है का नाही? शेणाची गौरी तोंडावर लावल्यासारखं दिसतंय ते केक लावल्यावर, है का नाही? बरं ते कुठेही करायले आता, नदीच्या काठावर काय, पुलावर काय, हा जिथं चौकात काय, है का नाही? हा कुठंही वाढदिवस करायले लोक आता. काय सांगत होतो मी, एका माऊलीला नवऱ्याला मागायचा नाद होता आणि तिचा आला वाढदिवस बरं का. हा म्हाताऱ्या बाया सुद्धा वाढदिवस करायला बघा आता, हॅपी बर्थडे टू you. गावऱ्या गेल्या पुढं आणि इथं हॅपी बर्थडे म्हणती. मागायचा नाद होता. ती म्हणली हे का नाही, असं धरलं पदराला, म्हणजे मालक, ते म्हणलं बोला मालकीन, माझा उद्या वाढदिवस आहे. हा बरं का. ते म्हणलं माहित आहे की, मग मला गिफ्ट पाहिजे बरं का. ती म्हणलं काय देऊ? ती म्हणली दरवर्षी देताव तीच द्यायचं. म्हणजे दरवर्षी काय मला माहित नाही का? तिला वाजवा वाजवीचा नाद होता बरं का. हा बाबा, तिला कसला नाद होता? वाजवा वाजवीचा. झांज वाजवायची, टाळ वाजवायची, चिपळ्या वाजवायची, ढोल वाजवायची, हे का नाही? वाजवा वाजवीचा छंद. या वेळेस मला असं वाद्य आणून द्या की आतापर्यंत कोणीच वाजविलं नाही. ह्यानं डोक्याला हात लावून खालीच बसलं. म्हणजे आतापर्यंत कोणीच नाही वाजविलं असं वाद्य. काय सांगायला लक्षात घ्या, मागायचंय जीवाकडं मागून उपयोग नाही बरं का. आतापर्यंत कुणीच नाही वाजविलं असं वाद्य द्या. ती गेलं बाजारात बघायला, आता इकडं तिकडं सगळं देऊन झालतं हिला. हा ढोल, झांजा, ताज, टाळ, विना, चिपळ्या, पेटी, मृदंग, पॅड, कीबोर्ड, सगळे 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 वाढदिवस झाले. ते 57वा वाढदिवस आहे हिचा, है का नाही? काय सुद्धा मागायचं शिल्लक नाही बरं का. हा ते पिंपरीच्या जत्रात मिळते बघा, चल छैया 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 मोबाईल मिळते का ते? निंबुडा निंबुडा म्हणताय ती मोबाईल. हा ती सुद्धा दिलता, ती सुद्धा वाजवून झालता. ह्याला सुद्धा 2-3 बऱ्या वाजविल तर तिनं बरं का. हा आता ह्याला पंचायत पडली, कधीच नाही वाजविलेलं वाद्य हिला द्यायचंय, कसं करावं? सगळ्या बाजारात हिंडलं, त्याला वाद्य काय मिळालं नाही. आलं आणि अशी जनाईच्या मंदिरामध्ये बसलं बरं का. एक महाराज आले आणि त्याला म्हटले, भल्या माणसा, तोंडावर अवकाळा दिसायली तुझ्या, काय प्रपंचातली अडचण आहे का? काय सांगावं म्हणला महाराज, बायकोचा वाढदिवस आहे. म्हणलं मग इथं काय करायलास? जाकी म्हटलं कर साजरा. तसं नाही हो महाराज, साजरा करायचा आहे पण तिला काहीतरी गिफ्ट द्यावं लागल. साधू महाराज म्हणले मग दे की. बायकोनं सांगितलंय, म्हणले कुणीही कधीही नाही वाजविलेलं वाद्य सांगितलंय बरं का. महाराजांनी बी विचारच केला, म्हणले प्रपंचकाची मागणी विचित्रच आहे, कुणीही कधीही नाही वाजविलेलं वाद्य असं काय असेल बाबा? महाराज म्हणले जा घरी. म्हणले महाराज वाद्य जा म्हटले, उद्या सकाळी घेऊन येतो. बायकोने विचारल्यावर जा म्हटले, फ्लिपकार्टने यायले म्हणा बरं का. गेलं घरी, दारातच उभी होती. परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम, वाट पाहे उभा भेटीची आवडी. हा, दारातच उभी होती. मालक वाद्य, चल घरी चहा कर. अंगात अवसन नाही पण बळच म्हणायले. हा, उद्या येणार आहे म्हणले पार्सल न. तर का गेलं घरी, रात्रभर याला झोप नाही. जर वाद्य नाही आणलं तर काय नाही म्हटले, आता हे हा माझा भोगाच करते म्हणला बरं का. मग दुसऱ्या दिवशी महाराज सकाळी उठले आणि एका कुंभाराच्या गलीला गेले बघा. कुंभाराच्या गलीला गेले, मोठंच्या मोठं गाडगं घेतलं आणि त्याच्यामध्ये एका पारध्याच्या माणसाकडे गेले. त्याला म्हणले बेटा आग्या मोळ झाडायचंय. ते म्हणलं बरं. त्यानं आग्या मोळ झाडलं आणि त्या गाडग्यात कोचू कोचू माशा भरल्या बरं का. त्या गाडग्यावर एक कपडा बांधला, त्याला बेगड बांधलं आणि बेगड बांधून त्याच्यावर लिहिलं कधीही कुणीही नाही वाजविलेलं वाद्य. त्याच्या खाली एक टीप लिहिली, वाद्य कसं वाजवायचं, वाद्य हलवून वाजवायचं बरं का. ते गाडगं घेतलं आणि महाराजांनी हलविलं. आता माशाच आहेत त्या, एक नाही एके ठिकाणी बसतात का? हा, त्या माशामध्ये गुई करायच्या, इतका सुंदर आवाज यायला गोपाळ महाराज. महाराज म्हणले जमलं आता. आलं ते त्या मनुष्याच्या घरी आले महाराज आणि ते गाडगं त्या मनुष्याच्या हातात दिलं. महाराज हे काय दिसना का गाडगं आहे? <laughs> ते म्हणलं का माझं शिकाळं बांधाय आणलंय का म्हणला.
ही याचं काय करावं म्हणलं या वाद्य ह्याचं. महाराज म्हणले अरे वाद्य आहे हे. महाराज असलं कसलं वाद्य? ते म्हणले अरे हलवून बघ. महाराज त्या मनुष्यानं ते वाद्य हलवलं, आवाज आला मधून बरं का. हा जमलं म्हणलं, आता हे असलं कधी दिलं नव्हतं म्हणलं बरं का. मग गेला पत्नीकडं बरं का. ते बी आदल्या दिवशी तिचा बर्थडे आहे ना, ब्युटी पार्लरला गेलती, बट वगैरे सोडली होती. वाद्य हातात दिलं आणि हातात दिल्याबरोबर ती म्हणली अय्या हे काय आहे? ती म्हणला येडे ही वाद्य आहे. ते म्हणली अय्या हे कसं वाजवायचं? ते म्हणलं हलवून वाजवायचं. त्यानं हलविलं, त्या माशा गुई करायला लागल्या. कान लावला, हा माझ्या मैत्रिणींना खूप आवडेल बरं का. ते नटू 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 ते वाद्य ठेवलं तिथं. मैत्रिणी आल्या 4 वाजता बरं का. एक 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 काका धोकटी अडकून आल्या. काय म्हणतात त्याला? पर्स म्हणतात आहे का नाही? हा, काय असतं त्याच्यात? हरिपाठ, गाथा, ज्ञानेश्वरी, काय असतं त्याच्यात? काय असतं सांगा की काय असतं त्याच्यामध्ये? त्या पर्समध्ये सुनू, पावडर, लाली, ते भोया काळं करायचं आहे का नाही? असलंच असतं. काय असतं मध्ये दुसरं आहे का नाही? कुठं लावतात लाली मग? नाकावर नाही, नाही ओठावर. कुठं बाय, कुठं लावली लाली? ओठावर लावतात आहे का नाही? हा, ते काळं करायचं कशाचं असतं माहित आहे का? उंदराच्या लेंड्या कुठून केलेलं असते ते काळं लावायचं. हा, बसा बा लावीत. ते फेरन लावली असते मध्ये बरं का. हा, अमेरिकेतल्या लोकांचा शिंबूड असते म्हण ती. हा, त्यानंच गोरं होतंय, तिकडचे लोक गोरे आहेत ना. हा, त्या आल्या काकामध्ये धुकटी वगैरे अडकून आणि मग बसल्या. तिनं ते आणून मांडलं बाबा मध्ये. म्हणजे आमच्या मालकांनी हे दिलंय, सगळ्यांनी हलवून बघायचं, हलवून बघायचं. खूप छान आहे, खूप छान आहे वाद्य बरं का. 2 केक आणले, टेबलावर ठेवले. नाश्ता चहा पाणी झालं आणि झाल्याच्या नंतर ते काय करायलं, ह्याला बी लई छाती फुगून हिंडायला. आता मी कधी नाही ते वाद्य दिलं, कधी नाही ते असलं वाद्य दिलंय. महाराज बाहेर खुर्ची टाकून बसले होते. महाराज म्हणले ए येड्या इकडे. महाराज म्हणले काय, अरे बायात काय काम आहे आपलं, ये बाहेर, ये बाहेर म्हणले. आणि येता येता कडी लावून ये म्हणले बरं का. ह्यानं कडी लावली आणि आलं, महाराज बाहेर बसले बरं का. ह्यांची मस्त मैफिल सुरू झाली मधी बरं का. हा, मग प्रत्येक जण उचलायची ती वाद्य, हलवायची. हा, त्याच्यातून आवाज कसा यायचा? बाबा मंगेश महाराज, तुमचं झालंय का? तुम्हाला कोण वाद्य मागणार आहे? हा, तुम्ही लोकच वाजवीत हिंडा. हा, गोड स्वभाव आहे मंगेश महाराजांचा. प्रत्येक मैत्रिणीने ते वाद्य उचलायचं, असं हलवायचं गदा गदा. त्या माश्या गुई करायच्या मध्ये, वैतागून गेल्या माश्या बरं का मध्ये. हा, मग ते सुरू झालं त्यांचा बड्डेचा कार्यक्रम. 2 केक वगैरे ठेवले, चाकू वगैरे आणून ठेवला, मेणबत्त्या मांडल्या बरं का. आता पेटवायचं आहे काय, त्या मेणबत्त्या पेटवायच्या. वाढदिवसाला दिवे लावावे का इजवावे? भारतीय संस्कृती काय सांगते? दिवे लावायची सांगते का इजवायचे? हा, लावायचे. आपण काय करतो? इजवितो. तुझा त्या लेकराचा वाढदिवस असतंय त्याला म्हणते तुझा असाच दिवा इजू दे, हे का नाही? असंच आहे का? हा, पाश्चात्य संस्कृती आहे वाढदिवस साजरा करणं बरं का. ते केक वगैरे आणून ठेवले आणि ते वाद्य मधात ठेवलं बघा. ठेवल्याच्या नंतर मग एक जणीला कल्पना सुचली. ते म्हणली, माय इतकं वरून बांधलंय, असं वाजतंय, ह्याला जर सोडलं तर कसं वाजन आहे का काय गरज, ह्याला जर सोडलं तर कसं वाजन म्हणली. माश्या म्हणल्या मग सोड की, कोण न ग म्हणलंय बरं का. एक जण गेली बघा सोडायला. हा, सोडायला गेली आणि मग एक जणीनं हात धरला. थांबा म्हणले, असं नाही सोडायचं, म्हणले नाव घेऊन सोडायचं, हळदी कुंकू आणा म्हणले. त्या वाद्याला हळदी कुंकू लावलं आणि 5 जणी पुढं आल्या बघा सुवासनी. कोण कोण आल्या? एक आली बचत गटावाली, दुसरी आली तंटा मुक्तीवाली, तिसरी आली सरपंचाची बायको, चौथी आली शाळा मास्तरी, पाचवी आली उस्तुडीची मुकदमीन. 5 जणी आल्या, हळदी कुंकू लावलं त्याला बघा बाबा. हा, हळदी कुंकू लावलं आणि सोडायला. त्यात परत एक जण म्हणली थांबा. म्हणजे आता काय झालं? म्हणजे असं नाही सोडायचं, नाव घेऊन सोडायचं. हा, प्रपंचातली मागणी माय, नाव घेऊन सोडायचं. असं म्हटल्याच्या नंतर 5 जणींनी नावं घेतले वेगवेगळ्या प्रकाराने, आहे का नाही? अर्धा अर्धा तास लागला. नवरा इळानी माळ उपाशी, पण नाव लय बाया भारी घेतात. हा, नावं घेतली आणि हळूच कपडा वरचा सोडला, बेगड काढलं, कपडा काढला, वैतागलेल्या माशा बाहेर आल्या. हा, माशानी आरती घेतली आणि ह्यांना म्हणलं सुख करता दुःख हरता. असं झालं असेल का? कोणाच्या नाकाला चाव, कोणाच्या तोंडाला, कोणाच्या गालाला, हे का नाही? सुजून बंब झाल्या बाया. कोणी कॉट खाली, कोणी किचनच्या वाट्या खाली, कोणी बाथरूम मधल्या बकिटा उपारट्या करून घेतल्या, गोदड्यात शिरल्या. मेले ग वाचवा ग, मेले ग वाचवा ग. बरं का? असं होत असताना जो त्या घराचा मालक होता तो महाराजांना म्हणला, महाराज मधी काहीतरी गोंधळ आहे हो. <laughs> महाराज म्हणले गोंधळ वगैरे काही नाही, हॅपी बर्थडेचं गाणं चालू आहे म्हणले मधी. बरं का, बराच वेळ ह्यांचा सुरू झाला धिंगाणा, आहे का नाही. माश्या चावून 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 दमल्या बघा आणि अशा भिताडावर निवांत बसल्या. बाया केस मोकळे सोडून, हात सोड माझा, पदर उडाला, असली अवस्था झाली, पडल्या. सगळं शांत झालं. महाराज म्हणले हॅपी बर्थडे झाला वाटतं. बरं का, ह्यानं हळूच दार उघडलं, त्याच्याच बायकोपाशी गेले. त्याला म्हणते ताई. ती म्हणली कोण ताई? सुजून बम झाली बायको, ओळखूची ना. हा असं कसं झालं? ती म्हणली मुडद्या वाद्य आणाय सांगितलं, महोळाच्या माश्या घेऊन आलास. एक नाही, प्रपंचातली मागणी फजिती करत असते. देवाकडं मागायचं, देवच गेलं पाहिजे देवाकडे. तो मज व्हावा, तो मज व्हावा,
तो मज व्हावा, तो
मज व्हावा, तो मज व्हावा. वेळोवेळा व्हावा पांडुरंग. वेळोवेळा व्हावा पांडुरंग. मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा. प्रपंचातली मागणी जर केली तर फजिती होण्याची दाट शक्यता असते. देवाकडे मागा, देवच मागा, तो मज व्हावा.